सिर्फ नामही काफी है. सैनिक समाज पार्टीचं नाव, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांचं नाव, प्रदेशाध्यक्ष श्री उत अरुण कदम साहेब ऑनररी कॅप्टन यांचं नाव आणि सैनिक समाज पार्टीचे धुरंधर नेते तुकाराम डफळ यांचं नाव आणि माझं शेवटी Adv.Shivaji Damale यांचे नाव हे सर्व निवडणुका लढवण्यास आणि जिंकण्यास Sufficient आहेत. आम्हाला काही इतर करण्याची आवश्यकता नाही. ना आंदोलन करायचं आहे, ना उपोषण करायचं आहे, ना रथयात्रा करायची आहे, ना कोणती समाजाला वेठीस धरणारं काही एक काम करायचं नाही, ना कोणत्या सरकारला मागणी करायची आहे, ना कोणत्या अधिकाऱ्यांना मागणी करायची आहे, ना कोणाच्या उचापती करायची आहे. कोणाच्याही दुष्ट कर्माचा पाढा वाचायचा नाही, निगेटिव्ह अजिबात काम करायचं नाही, कोणत्या भ्रष्टाचाराला उजागर करायचं नाही. नव्वद टक्के आमदार जरी भ्रष्टाचारी असते तरी त्यांच्या नावानिशी उहापोह करायचा नाही. त्यामुळे फक्त नावच Sufficient आहे आणि ते हा जी आमची विचारधारा आहे, नावाने लढाया जिंकायच्या आहेत, निवडणुका जिंकायच्या आहेत, याच्या आधारानेच महाराष्ट्रातील सरकार बदलले जाणार आहे. कारण हे समाजाला मान्य झालेलं आहे. समाजातील सुशिक्षित आणि इमानदार माणसाला राजकारणात आणण्याचा हा आमचा नारा आहे आणि ते आपोआप येणार आहे. आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तयारीत आम्ही लागलो आहोत. आम्ही ते मॉडेल तयार केलं आहे. आता गणेश उत्सव संपल्यानंतर ही आमची तयारी सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील तमाम सैनिक समाज पार्टीच्या पॅनलला उमेदवार येणार आहेत, येत चालले आहेत. आज आजच मी एक लेख लि लिहिला आहे. त्या संदर्भात एका शिक्षक महोदयाने मला आवर्जून भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की तुमचा व्हिडिओ फार व्हायरल झाला आहे. त्यामुळे हे नाव जे चाललेलं आहे ह्या नावामुळे पहिल्यांदा आम्ही अहिल्यानगर मनपाच्या निवडणुकीमध्ये मॉडेल तयार केलं आहे. अडुसष्ट उमेदवार आमचे लाईनीत उभे आहेत. अडुसष्ट उमेदवारांना निवडून आणायचं आहे, पण अल्प खर्चात निवडून आणायचं आहे. अल्प खर्चात म्हणजे फक्त आणि फक्त या नावाचा आधार घेऊन समाज निवडून देणार आहे, समाजातील सज्जन मतदार निवडून देणार आहे. आम्हाला मतदाना दारापर्यंत जायची गरज नाही, कारण त्याचं आम्ही विधानसभेमध्ये त्याची अंमलबजावणी प्रॅक्टिकल केलं होतं. तरी पण तरी पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुकाराम डफळ यांना तिसऱ्या क्रमांकावर मतदान मिळालं होतं. याचा सगळ्यांचा गोस्वारा घेऊन ही लढाई चालू झाली आहे. इतिहास घडवायचा म्हणजे वर्तमान घडवण्यासाठी आम्ही तयारीला लागलो आहोत. वर्तमान घडवायचा म्हणजे सरकार बदलायचं आहे. सरकार बदलायचं आहे म्हणजे सरकारमध्ये जाण्याची जाण्याचा जो मार्ग आहे, निवडणूक पद्धत बदलायची आहे. निवडणूक खर्चिक निवडणूक पद्धत चेंज करणार आहे आणि त्यासाठीच आम समाजातील मतदार साथ देत चालला आहे. त्यांना पण हे मतांसाठी देण्या पैसे नको आहेत. They want स्वच्छ सरकार. स्वच्छ सरकार हवं आहे. त्याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून करण्यात येणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरचे जसं मॉडेल तयार होणार आहे, अडुसष्ट उमेदवार लाईनीत उभे आहेत आणि त्यांना आम्ही नावानेच निवडून येणार आहे. त्यामुळे ही पद्धत बदलणार आहोत. इतर पक्षाच्या नेत्याशी तुलना करायची नाही, त्याच्याशी शर्यत नाही आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार अल्प खर्चात निवडून येणार आहे आणि विशेष करून सज्जन मतदार निवडून देणार आहे. त्यामुळे सज्जन मतदाराला काही एक गरज नाही, तो कोणाच्या पैशाला, लालचेला किंवा दबावाला बळी पडणार नाही. त्याने ठरवून टाकलं आहे की सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून द्यायचं आहे, मतदान करायचं आहे. त्यामुळे अहमदनगरची अहिल्यानगरची मनपा तर आलीच आली, पण त्याच्या आधाराने महाराष्ट्रातील तमाम संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था सैनिक समाज पार्टीच्या ताब्यात येणार आहेत आणि हा पाया भक्कम होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी, सैनिक समाज पार्टीचे खास सरकार सत्तेवर बसवण्यासाठी हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाया भक्कम करण्यात येणार आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांनी साथ देण्याचं कबूल केलं आहे, गुप्तता पाळलेली आहे. त्यांना हळूहळू या राजकीय नेत्याच्या दबावातून बाहेर यायला वेळ लागणार आहे, पण ते आलेले आहेत, मानसिकदृष्ट्या आलेले आहेत. फिजिकली they will come. वोटिंगच्या वेळेला ते नक्की सैनिक समाज पार्टीबरोबर येणार आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं भवितव्य या समाजानेच उज्ज्वल करण्याचं ठरवलं असल्यामुळे सज्जन नागरिकाचे धन्यवाद, सज्जन मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या नावाचा विजय असो.